धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत राज्य सरकारनं तत्काळ शिंदे समितीचा अहवाल मागवावा अशी मागणी धनगर समाजानं केली आहे. या मागणीसाठी धनगर बांधवांनी अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयावर धडक मोर्चा काढला.
राज्य सरकारनं धनगर आरक्षणाचा विषय निकाली काढण्याचं ठरवलं होतं, मात्र या संदर्भात कोणत्याही प्रकारची ठोस पावलं उचललेली नाही आहेत. शिंदे समिती काही राज्यांचा अभ्यास करणार होती, तो झाला का, की अद्याप अभ्यासाला सुरुवातच झाली नाही, की विना अभ्यासाचा निर्णय घेण्यात येणार किंवा कसं, याबाबत सरकार सोयीस्कर मौन राखून गप्पा आहे, असे अनेक प्रश्न धनगर बांधवांनी उपस्थित केले. सव्वीस तारखेपर्यंत शासनानं धनगर परिषद vidharbh प्रदेशाच्या धनगर समाज प्रतिनिधींना चर्चेसाठी बोलावून आरक्षणाबाबत ठोस कारवाई केली नाही तर धनगर समाज रस्त्यावर उतरेल असा इशारा यावेळी देण्यात आला.
अहिल्या माता की जय. पुण्यश्लोक अहिल्या माता की जय. आरक्षण आमच्या हक्काचे, आरक्षण आमच्या हक्काचे. असा कसा देत नाही, असा कसा देत नाही.
maharashtra सरकारने धनगर आरक्षणाच्या संदर्भात शिंदे समितीची नियुक्ती केली होती. शिंदे समितीने पन्नास दिवसात अहवाल देणे अपेक्षित होतं, परंतु ते अद्यापही झालेलं नाही. त्यामुळे शिंदे समिती इतर राज्यात जाऊन धनगरांना कसं आरक्षण दिलं गेलं त्याचा अभ्यास करणार होती. आता त्यांचा अभ्यास सुरू झाला की संपला की बिना अभ्यासाचाच हा निर्णय ते देणार आहेत याचं उत्तर अद्यापही मिळालेलं नाही. एकंदरीत सरकारी धनगरांना बोलावून ती बैठक जी आहे ते गुंडाळली होती आणि म्हणून आज vidharbhaच्या बाहेरील जी काही मंडळी आहे धनगर समाजाचं नेतृत्व करणारी, त्यांनी तो प्रश्न धसाला तिथे न लावता सरकारच्या बाजूने तिथे युक्तिवाद केला. आरक्षणाचा विषयसुद्धा त्या बैठकीत निघाला नाही आणि म्हणून आता सरकार या विषयाकडे गांभीर्याने पाहत नसल्यामुळे सरकारने सव्वीस जानेवारीच्या आधी या विदर्भीय नेत्यांना धनगर समाजाला चर्चेसाठी बोलवावं, काय तो निर्णय सांगावा, नाहीतर सव्वीस जानेवारीनंतर धनगर vidharbhaच्या रस्त्यावर उतरेल, एवढाच इशारा आम्ही मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना देत आहोत.